पाटील साहेब, माणसं कमी वेळेत माणसं वाढत निघाल्यात. राधानगरी भुदरगडच्या सर्व जनतेचा पहिल्यांदा मी आभार मानतो की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची आदमापूरला बाळूमामांच्या तीर्थक्षेत्राच्या जवळ एक सभा झाली. त्या सभेला उद्धव बाळासाहेब ठाकरे आले आणि येताना प्रकाश आंबेडकरने काय चुका केल्या त्याचे सर्व आणि अदानी अंबानीला विरोध करणारे या देशामध्ये जर कोण असेल तर ते उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत. आणि त्यांनी सर्व कागदपत्र घेऊन आले जनतेच्या समोर देण्याला. kppatil साहेब त्या बाजूला होते, मी या बाजूला होतो आणि बंटी पाटील साहेब त्या बाजूला होतो. आणि आल्यानंतर बाळासाहेब ठाकरेंच्या पासून पाकिस्तानच्या अनेक गोष्टीवर ठाकरे कुटुंब बोलत असल्यामुळे त्यांना झेड प्लस सिक्युरिटी आहे, त्यामुळे त्यांची डी मोठी असते, मुख्यमंत्री म्हणून नाही. आणि एवढे लोक होते, एवढे लोक होते, वीस पंचवीस हजार लोक रस्त्यावर होते आणि लोकांनी डी तोडून पोलिसांना न विचारता आत आले बॅरिकेटिंग मध्ये. आणि त्यावेळेला साहेबांच्यात एक रजपूत म्हणून एक त्यांचा एक सहकार्य आहे, त्याने ती कागदपत्र हातात दिली तर ते साहेब त्याला म्हटले, अरे कशाला कागदपत्र म्हणले, इथे जनताच पेटलेली आहे म्हणले. एक जिवंत सभा माझ्यासमोर दिसते आणि ही जिवंत सभा, माझे आभार मानलं, माझ्या सहकार्यांचा आभार मानलं, बंटींचं खास करून आभार मानलं. आणि त्यानंतर काल मी आणि kppatil साहेब बसलो आणि योगायोग तुमच्या गावचा आला आणि पहिली सभा kppatil साहेबांनी या ठिकाणी दिली. साहेब, या ठिकाणी सभा घेत असताना आपण दिनकरराव जाधवांचे आशीर्वाद घेऊन या ठिकाणी जातोय आपण, आणि त्यांचे आशीर्वाद म्हणजे विजयाचा गुलाल तुमचा नक्की आहे. माझी त्या कुटुंबाशी वैयक्तिकरित्या संबंध आहेत आणि आज या जागेला आल्यानंतर एक लक्षात आलं की रस्त्यावर नेताना प्रत्येक जागेला थांबतो, आमचं ठरलंय, आमचं ठरलंय, आमचं ठरलंय. काय ठरलंय? आंबेडकरला पाडायचं ठरलंय. हे वाक्य लोकांच्या तोंडातनं मी बिद्रीपासून इकडे येताना बघतोय. ही निवडणूक साहेब छत्रपती शाहू महाराजांची जशी लोकांनी हातात घेतलेली होती तशीच तुमची निवडणूक हातात घेतलेली आहे. गुलाल नक्की आहे, फटाके उडलेले आहेत, आमदार होणार आहे तुम्ही. राधानगरी भुदरगडमध्ये जमलेल्या सर्व तमाम मतदार बंधू आणि भगिनींना आज या ठिकाणी येत असताना मनामध्ये एक सल होती आणि ती शिवसेनेची सल आहे. आमची निष्ठा, आमचा प्राण, आमची प्रतिष्ठा मातोश्रीशी निगडीत आहे. योगायोगानं अनुभव म्हणून सांगावा लागेल, सदाशिवराव मंडलिकांनी ज्या वेळेला मी लोकसभा लढवल्यानंतर दोन हजार चौदाला ज्या वेळेला मंडलिकांनी निवडणूक लढवली त्याच वेळेला आबिटकरांच्या मनामध्ये विचार आला की मी अपक्ष उभारून आमदार होऊ, काँग्रेसचं तिकीट घेऊ का काय करू. आणि त्यावेळेला संजय मंडलिकांनी त्यांना सांगितले की तुम्ही पण आमच्यावर या आणि शिवबंधन बांधलं त्यांच्या कारखान्यावर. आणि प्रकाश आबिटकर तुमच्या सर्वांच्या एक रुपये, दोन रुपये, पाच रुपये, दहा रुपये, हजार रुपये, पाच हजार रुपये या तिकिटावर तुम्ही प्रकाश आबिटकर आमदार झाला. खरं म्हटलं तर ती बैठक तशीच पाहिजे होती. वागणं साधं होतं. राहुलने मगाशी सांगितलं की जीनची पॅन्ट आणि साधा शर्ट घालून फिरणारा एक तरुण मुलगा म्हणून लोकांनी त्यांना आमदार केलं. तुम्ही आम्हाला म्हणशील आणि तुम्ही त्याचंच काय कौतुक करायला काय, पण पुढं सांगायचंय तुम्हाला. या ठिकाणी आमदार केल्यानंतर kppatil साहेबांनी सांगितलं ते किती उतारे झाले, किती प्रॉपर्टी झाली, काय झाले, त्या गोष्टीमध्ये मी जाणार नाहीये. माझा कधीही कुठल्या माणसानं केवढं मोठं व्हावं याबद्दल माझी तक्रार नाही, पण लोकांच्या मुंड्या मुरगळून तुम्ही मोठं होत असाल तर त्यांचा तळतळाट तुम्हाला लागल्याशिवाय लागणार नाही आणि तो जनतेचा तळतळाट असतो. मी आलो तीन वेळाला, एक काम परस्पर राहुलने केलं की गारगोटी ग्रामपंचायत पहिल्यांदा त्यांच्या ताब्यातनं काढून घेतली आणि पैशाचा पाऊस असताना सुद्धा त्यांचा सरपंच त्यांनी केला. मी त्याही वेळेला सांगितलं होतं की तुमचा पराभव निश्चित आहे. kppatil साहेबांनी आमदार होते, दहा वर्ष आमदार झाल्यानंतर परत दहा वर्ष आमदार नव्हते, पण बिद्री कारखान्यावर त्यांचं माता माऊलीसारखं स्वतःच्या एक आईसारखं त्यांचं प्रेम त्या कारखान्यावर आहे. आणि त्यांच्या मनावर नेहमी असतं की मी आज एवढा भाव दिला तर अनेक शंभर रुपये जास्त देऊ काय, आणि तो देण्याचा ते प्रयत्न करतात.
त्या बिद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये प्रकाश पाटलांनी आमच्या उमेदवारी त्यावेळेला मागितलेली होती, आम्ही त्यांनी दिली नाही. पण मी उद्धव साहेबांना सांगितलं, साहेब म्हणलं उमेदवारी प्रकाश पाटलांना मिळालेली नाही आहे, तरी पण असू दे म्हणले. म्हणलं साहेब चांगलं काम सुरू आहे आणि त्या चांगल्या कारखान्याच्या आडवा हा माणूस येतोय. तर म्हणते तो काय येतोय ते बघू नका, छत्रपती शिवाजी महाराजांची रणनीती धरा, जसा येईल तसा आडवा उभा कापा आणि केपींचं पॅनेल निवडून आणा म्हणून सांगितलं. बिद्रीमध्ये त्यावेळेस तुम्हाला कळकळीची विनंती केली, कारखाना वाचवायचा आहे, कारखान्याचं पत्र विकायचं नाहीत आणि तो परत आपल्याला केपी आणि त्यांच्या सहकार्याच्या ताब्यात द्यायचा म्हटलं तर तुम्ही ऐकला आणि दुसऱ्यांदा कारखान्याच्या सर्वच्या सर्व सगळ्या जागा निवडून आणल्या. हे दुसरं काम केलं. आता तिसरं काम प्रकाश आबिटकरचा कार्यक्रम करायचा आहे. करणार काय? आवाजी ना मोठ्यानं सांगा की करेक्ट कार्यक्रम करणार म्हणून सांगायचं. आणि हे करेक्ट कार्यक्रम करायची तुमच्या समोर वेळ आलेली आहे. याला कारण आहे मित्र, आम्ही आज सुद्धा shivsena म्हणून तळतळ येतो. आदरणीय kppatil साहेबांनी मशाल घेतली, निर्णय घेतला मातोश्रीवर. मला फोन आला, मी म्हणलं साहेब तुम्ही आता मशाल घेतली, तुम्हाला आमदार तर तुम्ही होणारच, पण प्रत्येक शिवसैनिक, शेतकरी, शेतमजूर, दीन दलित सर्व आया बहिणी तुमच्या या प्रचारामध्ये सहभागी होतील आणि तुम्हाला आमदार करतील. आणि या प्रचाराचं रणधुमाळी सुरू झाले. तुम्ही फरक बघा, kppatilांच्या प्रचाराच्या दौऱ्यामध्ये आज सकाळपासून मी लांबनं माहिती घेतली, कारण आम्हाला माझ्या भागा वाटणीला दोन जागा आलेले आहेत आणि त्याचबरोबर बंटी पाटलांचे पण हात बळकट करायचे, काँग्रेसच्या पण सर्व जागा निवडून आणायचे. आणि त्याच्यामध्ये मी आजच सांगतो, शिरोळची जागा, दक्षिणची जागा, करवीरची जागा आणि राधानगरी जागा ह्याचे आमदार नक्की झाले आहेत महाविकास आघाडीचे. इतर जागेला सुद्धा आमची रणधुमाळी सुरू आहे, नाही असं नाही आहे, पण आम्ही हळूहळू प्रत्येकाच्या विजयाच्या जवळ निघालो. आता उत्तरच्या विजयाच्या जवळ आम्ही पण निघालेलो आहे. हे सांगण्याचं कारण आहे मित्र तुम्हाला की जाग्या जाग्याला गेल्यानंतर लोकांच्या मनामध्ये एक लक्षात येतंय की prakashabitkar जाहीर सभेमध्ये येऊन सांगत होते, पण आकुर्डे एम I D C मी परत करतो हे सांगताना त्यांच्या जवळचा तो वर्तमानपत्रातला फोटो बघा तुम्ही, फक्त चार माणसं त्यांच्या जवळ आहेत आणि चार माणसांच्या समोर हा मनुष्य म्हणतो की आम्ही आकुर्डे एम I D C करतो. मग दहा वर्ष का तुझा काय हात बांधून ठेवलं ना? एम I D C करायला तुम्ही नको म्हणून सांगितलं होतं काय?
मित्र हो, शक्तीपीठ मार्ग सर्वात जास्त भुदरगड तालुक्याच्या जमिनी जाणार आहेत. हा शक्तीपीठ महामार्ग ज्या वेळेला निघाला, तुम्ही लोकांना पटवून सांगा, मी वेगळ्या पद्धतीने आज तुम्हाला समजावून सांगतोय. आणि शक्तीपीठ महामार्ग झाल्यानंतर चार पैसे मिळणार म्हटल्यानंतर याच माणसानं त्या समर्थनाचा बोर्ड तुमच्या त्या स्टँडवर लावला. सम्राट मोरेच्या नेतृत्वाखाली, गिरीश फोंडेच्या नेतृत्वाखाली, बंटी पाटलांच्या नेतृत्वाखाली लढा उभारला. आणि ज्यावेळेला लढा उभारला त्यावेळेला म्हटले की मी शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी प्रयत्न करतोय. मग आधी बोंब कशाला केली, आधी बोर्ड कशाला लावलास, कोणी लावायला सांगितलेला होता का तुला? या सर्व गोष्टी करत असताना राधानगरी आणि भुदरगडमध्ये तुम्ही आमदार आहात, तर आमदार म्हणून दहा वर्ष काय काम केलं? विकासाचा डोंगर उभा केला, विकासाचा नाही पैशाचा डोंगर उभा केला. आणि याची उत्तरं तुम्हाला जनतेला द्यावं लागतील. म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे की आता आमदार तुमच्या दारात येतो तेव्हा त्याला विचारा, काय केलं माझ्या शिवडाव सोनवळेच्या रस्त्याचं? जो रस्ता ह्या रस्त्यावरनं पुढे जाणार होता तो का थांबला? वन खात्याचं काम सांगतात, चुकीचं आहे. स्वतः दिनकर जाधव, मी, खासदार विनायक राऊत आणि प्रकाश आंबेडकर या रस्त्यावर आम्ही गेलेलो आहे, kppatil साहेब. आणि कोपऱ्यामध्ये गेल्यानंतर वन खात्याचे लोक आल्यानंतर त्यांना समजावून सांगण्याचं काम तुमचं होतं, पण तुमच्या हातात ते काम जमलं नाहीये. लोकांनी आंदोलन उभा केली, तुम्ही लोकांना एक आमिष दाखवलं आणि करून दाखवलं नाही आहे. आणि केलं काय काम केलं तर राहुलनं सांगितलं की जायचं रामाच्या आणि लक्ष्मणाचे भांडणं लावायचे आणि भांडणं लावणार हेच, मिटवणार हेच, मध्यस्थ करणार हेच, हे लोकांच्या समोर फार दिवस राहत नाही आहे. या मतदारसंघामध्ये दोन नंबर मध्ये काम करणारी माणसं साहेब प्रकाश आंबेडकरांच्या प्रचारामध्ये आहेत. मी त्यांना आज या ठिकाणी सांगू इच्छितो की बाबांनो लक्षात ठेवा, सत्ता आमची येणार आहे. वाकडे तिकडे पाऊल kppatilांच्या विरुद्ध कोण जर काढायला गेला तर हात आणि पाय कलम केल्याशिवाय हा विजय देवणे थांबणार नाही, एवढं लक्षात ठेवा. खरंच सांगायची पळ आहे, kppatil एक सरळ माणूस आहे. आम्ही जरी कोणाच्या अंगावर हात टाकायला गेलो तर हात आमचा धरणार, त्याचा धरणार नाही. पण साहेब चालणार नाही, हे युग कलयुग बदललेलं आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने काम करा, आम्ही आमच्या पद्धतीने काम करतो. तुम्हाला आमदार करायचा आहे आम्हाला, तुम्ही काय करणार आम्ही इशारा आलोय काय, मग आम्ही काय करणार ते तुम्ही आम्हाला इशाराला येऊ नका. आणि म्हणून ज्या प्रश्नाची उत्तर आहेत, अरे ज्यासाठी तुम्ही बारीक बारीक गोष्टीमध्ये तुम्ही हट्ट धरता, मेघोलीच्या धरणामध्ये तुम्ही हट्ट धरला, का हट्ट धरला, काय केलं, पोराने मोर्चा काढले, धरण का फुटलं? अरे नशीब तुमचं, दिवसा धरण फुटलं असतं दोनशे तीनशे लोक मेली असती तुमची आमची, अनेक जणांची घरं उद्ध्वस्त झाली असती. याला जबाबदार prakashabitkar आमदार साहेब तुम्ही आहात. आणि दुसऱ्या बाजूला परत धरणाचं काम केलं आणि सगळीकडे परत गळती आहे तशी आहे, कारण ही टक्केवारीची गळती आहे, ही बोंबलत किटोपर्यंत नेणारा या तालुक्याला हे आपल्याला तुम्हाला आम्हाला कळत नाही आहे. या रस्त्यावर जे काम केलं मी तुम्हाला सांगितलं, हे माझा मित्रच आहे मोहिते ग्रुप, जे नेहमी आम्हाला मदत करतात. मी काय कुठं आमदार नाही, खासदार नाही, पण आम्हाला कधी पक्षाचा काही कार्यक्रम लागला तर हा ग्रुप आम्हाला नेहमी मदत करत असतोय. मी म्हणलं कसं काय दादा, काम कसं शिवाजी झालं? काम भारी झालं रे म्हणला, कर ह्या माणसाने लय ताप दिला मर्दा. सकाळ उठलं संध्याकाळी उठली की ह्यांची माणसं दारात आहेतच. म्हणजे महाराष्ट्रामध्ये चांगली धरणं बांधायची झाली तर हा मोहिते ग्रुप हा एक नंबरला आहे, लक्षात ठेवा. महाराष्ट्र शासन अजित दादा पाटबंधारे मंत्री असताना सुद्धा मोहिते ग्रुपला कायम अण्णासाहेब मोहिते, आर एम मोहिते ही जी कंपनी आहे या कंपनीला काम देतात, त्यांनी हा रस्ता केलाय. आहे का रस्त्याला खड्डा? नाही आहे. पण एक नंबर रस्ता तो तुम्ही म्हणता एक नंबर हो, तर ते म्हणतात एक नंबर कर्जा नाही तर दहा नंबर कर्जा. माझं काय ते पहिलं सांग, दिवस माझ्या नावावर व्हायला पाहिजे. तर त्यांनीही सांगितलं, म्हणजे हे जे के पी पाटलांनी मगाशी सांगितलं, छोटे छोटे कॉन्ट्रॅक्टर येऊन सांगतात, या गोष्टीमध्ये आम्हाला सांगायचं नाही आहे. ते काय सगळं तेच केलं म्हणतात, आम्ही दोघं भाऊ जाऊ तिथं खाऊ, असं दोघांचं येते. आणि म्हणून अर्थकारणावर पण आम्ही तुम्हाला बोलत नाहीये. तुम्ही कशा पद्धतीनं कॉलेज उभा करता, कशा पद्धतीने संस्था उभा करता, कशा पद्धतीने सूत गिरणीसाठी मंजुरी येता, या सगळ्या गोष्टी तुम्ही करता त्याच्याशी नाही आहे. पण आम्हाला विचारायचा अधिकार आहे, कारण या प्रत्येक माणसाने एक रुपया, दोन रुपये, दहा रुपये देऊन तुम्हाला आमदार केलं आणि ते आमदार करणारे लोक आज तुम्हाला विचारतात की तुम्ही आमचं काय केलं म्हणून. काळमवाडीच्या गळतीसाठी वर्षभर त्या रस्त्यावरची माणसं ओरडतात. अहो छोटं धरण नाही आहे. छत्रपती शाहू महाराजांनी राधानगरीचं धरण बांधलं, पण काळमवाडीला गळती आहे. टक्केवारी काढायला जर बघून गेला तर पुण्याच्या साहेब सर्वे कंपनीचा सर्वे आहे. माझ्या या प्रश्नाला उत्तर प्रकाश आबिटकरने चौकामध्ये येऊन द्यावं की एवढी गळती महाराष्ट्रातल्या कुठल्याही धरणाला साहेब नाही आहे. उद्या तिथंही काहीतरी घडण्याची शक्यता आहे.
ऐंशी कोटी रुपयाचं टेंडर पास झालं. त्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना पण आपण काय करतोय काहीच कळत नाही. आमचाच माणूस तो. त्या एकनाथ शिंदेने टेंडर निघायचं आहे, कामाची वर्क ऑर्डर निघायची आहे, त्याच्या आधी त्याचा नारळ फोडला आणि गळतीच्या कामाचा शुभारंभ केला म्हणून सांगितलं. धामणीचा प्रकल्प उभा केला, अजून अपुरा आहे प्रकल्प. ज्यांनी जमिनी दिल्या त्यांना पैसे अजून मिळालेले नाही आहेत. त्या धरणाची घळभरणी केली म्हणून मी एसीला जाऊन विचारलं की साहेब घळभरणी केली तर शंभर टक्के धरण भरणार काय? अहो काय सांगू, हे माणूस ऐकत नाही म्हणला. मला इलेक्शनच्या अगोदर त्या धामणीच्या भागातलं मतदान पाहिजे आणि कुठल्याही परिस्थिती. अरे अशा पद्धतीनं लोकांचा छळवाद करून जर तुम्ही काय करू नका, काय कमी जास्त झालं, चार माणसं मेली तर त्याला जबाबदार कोण? लोकांच्या जीवाशी खेळ करता. ह्या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार केला तर माझं मत असं आहे की तुम्ही सांगायचं नाही आहे, तुमच्या दाराला आल्यानंतर विचारायचं आहे माझ्या या तालुक्यातल्या सर्वांच्या कामाचं तुम्ही काय केलं म्हणून, याचा लेखाजोखा तुम्हाला विचार करायचा आहे. आज तुम्हाला kppatil साहेबांनी सांगितलं की कारखान्यावर काय केलं काय नाही, कशा पद्धतीनं झालं, कुणी मदत केली, अजितदादाने केली, कुणी केली मदत केली, हा एक भाग आहे. अरे पण चांगलं घर आहे, चांगल्या घरामध्ये चांगलं चालत असताना ते मोडायचं काम जर तुम्ही करत असला तर ते कुचक्यापणाचं राजकारण फार दिवस चालणार नाही आहे. म्हणून आज तुमचे दिवस भरत आले. आता तुमच्या समोर एकच काम आहे मित्र, ही लढाई आहे. या लढाईमध्ये तुम्ही सर्वांनी सज्ज राहिलं पाहिजे. मी तुम्हाला यासाठी एक सांगतो की उद्याच्या काळामध्ये प्रकाश आंबेडकरांना जर टक्कर द्यायची असेल तर तुम्हाला सगळ्यांना संभाजी व्हायला लागेल. संभाजी राजाच्या अठरा सोहळ्या जर तुम्ही बघायला जर गेला तर आज बरोबर आहे, संभाजी राजासारखी परिस्थिती आज kppatilांची आहे. जेवढे पैसे त्यांच्याकडे आहेत तेवढे यांच्याकडे नाही आहे. जेवढा दारुगोळा त्यांच्याकडे आहे तेवढा दारुगोळा यांच्याकडे नाही आहे. जेवढे घोडे त्यांच्याकडे आहे तेवढे यांच्याकडे नाही आहे. पण यांच्याकडे ही तुमची सगळी मावळ्याची ताकद आहे, लक्षात आहे, त्यांच्याकडे मावळे नाही आहे. छत्रपती संभाजीराजांनी मुघलांच्या विरुद्ध लढाई सुरू केली आणि त्या लढाईच्या मध्ये गेले असताना जेव्हा पेटारा टाकला, तंबू उभा केला, त्यावेळेला संभाजीराजांच्या खास त्यांच्या सबनीसाने येऊन सांगितलं की राजे, समोर शंभर घोडे आहेत, माझ्याकडे दहा आहेत. समोर दहा आहेत ते, माझ्याकडे दोन आहेत. समोर हजारो सैन्य आहे, माझ्याकडे शंभर दोनशेचे सैन्य आहे. आपण युद्ध जिंकणार कसं?
संध्याकाळी चार वाजता संभाजीराजेंनी सांगितलं की माझ्यासारखे संभाजी दहा आणा. संभाजीराजे हा साडेसहा पावणे सात फूट उंचीचा गोरा पान छत्रपती शिवाजी महाराजांचा सुपुत्र, आणि दहा संभाजी आणा म्हणून सांगितलं. आणि संभाजीराजेसारखी दहा लोक उभा केली. संभाजीराजांचा पांढरा घोडा असायचा, दहा पांढरी घोडे आणली. संभाजीराजाच्या अंगावरचा जिराफ पांढरा असायचा, ते जिराफ सगळ्यांना दर्जीला रात्रभर करायला लावले. संभाजीराजे कधीही तलवारीने युद्ध केलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी युद्ध केलं ते तलवारीने युद्ध केलं, पण संभाजीराजे हे दोन शमशेर घेऊन जायचे. शिवाजी महाराज चार माणसांची कत्तल करत होते, संभाजीराजे एका वेळेला पंचवीस लोक पाडत होते. कारण दोन हातामध्ये शमशेर घेऊन तोंडात तलवार घेऊन लढणारा एकच योद्धा होता, तो म्हणजे छत्रपती संभाजी महाराज होते. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटे युद्धाला सुरुवात झाली. शंभर सैन्याच्या मध्ये एक संभाजीराजे, शंभर सैन्यामध्ये एक संभाजीराजे, असे दहा संभाजीराजे दिसले. मोगलांचे सैन्य समोर बघितले, दुर्बीण लावून बघायला आले, संभाजी माझ्या वाट्याला नको, एवढी संभाजीची दहशत होती. आणि युद्ध सुरू झालं आणि त्या भीतीपुढे सैन्य चौफेर झालं आणि संभाजीराजेंच्या सर्व सैन्यानं खात्मा केला आणि ते मोगलांचं युद्ध जिंकलं. ते संभाजीराजे अठरा स्वारीमधले ती एक स्वारी आहे. उद्या या समोरच्या माणसाच्या समोरच्या मोगलाबरोबर युद्ध करताना तुम्हाला सगळ्यांना संभाजीराजे व्हायचं आहे आणि kppatilना विजयी करायचा, लक्षात ठेवा.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.